नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता आम्हाला गावी जायचं आहे. गोल्डन तर कधीपासून तयार आहे, गोल्डन पण तयार आहे आणि स्वीटी पण तयार आहे. हा बघा, हा इकडे आहे आणि स्वीटी इकडे आहे. हे आधी तिथे बाहेर तिथे दरवाजाजवळ दोघंही बसून होते वाट बघत की कधी निघायचं वगैरे. आणि आता ती माझ्या पाठून फिरतात दोघंही जण. मी जिथे जाते तिथे ती पाठून पाठून फिरतात की चला तर तू चल आवर आणि पटकन चल, असं त्यांचं चालू आहे. आणि आताच पाऊस लागून गेला, पाऊस आज बराच पडला, नाहीतर मध्ये पडला होता पाऊस पण तो काय तेवढा नव्हता. आणि आज मात्र भरपूर पाऊस पडला. असं वाटत होतं का आता गावी जाईपर्यंत पाऊसच आहे की काय, पण नाही, थोडा वेळ पडलाय आणि आता काय नाही, जरा बाहेर बरं वाटतंय. म्हणजे घरात आहे गरमी पण बाहेर जरा थोडीफार गार असं वाटतंय. हे हे बघा इकडे सुरू झालंय त्यांचे उद्योग. आता त्याला बरोबर कळतं की माझा व्हिडिओ बनवतात वगैरे, तर त्याच्यामुळे त्याचं त्याचं ते सुरू झालेलं आहे. तर चला आता आम्ही निघू, मग काय गोल्डनच्या तिकडे काय जी काय मस्ती असेल काय असेल ते दाखवू. कामं वगैरे सगळे चालू असतात त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओकडे हो दुर्लक्ष पण होतो, पण ठीक आहे, थोडं जे काय मिळेल मिळेल जितकं दाखवायला तेवढं दाखवूच. तर चला हा थोड्या वेळाने निघू आम्ही. आणि सुटीला मी दाखवते कुठे बसली आहे ती. बाहेर इकडे इकडे लाईट नाही लावली, हा माहिती आहे, बघ पिशवीकडे आहे बसून. आणि चला आता सगळं बंद करायचं आहे, तर आता ते सगळं बंद करते. तिथपर्यंत ही दोघं जण तयार आहेत. आता त्यांचं बास्केट पण काढते. स्वीटीचं बास्केट नाही खरं, स्वीटीची बॅग आहे, बास्केट हल्ली नेतच नाही आम्ही. तर हॅलो स्वीटू, काय सांगतेस? जाऊया म्हणून सांगतेस, जाऊया म्हणून सांगतेस? थांब जरा, तुझं काय रे उद्योगी, हा उगाचच. थांब, बॅग इकडे आहे. ही बघा कुठे जाते ती, तिथं बॅग काढायची आहे ना. हा बघा, हा चालला बॅग बघायला. इथे ठेवतो ना तिची बॅग. हा काढ ना मग, तू एवढं धावतोस तर ते नाही काढणार आहेस. सांग स्वीटीला बस म्हणून. हो का स्वीटी, सांग स्वीटीला, सांग बस म्हणून. सांगणार नाहीस तू. हो बघ ए पिलू, पिलुडी माझी ती. मग ढकलूया आता पुढे. हम्म असं नाही करायचं. नक्क केवढी धार आहे त्यांना, तरी पण नकाना धार काढत बसशील काय. होय होय, जायचंय जायचंय जायचंय. हम्म झोप बी पूर्ण केलं नाही या दोघांनी पण. हा बघा कार्टून त्या.
बघितलं का?
कुठे इकडे बघ, इकडे बघ,
पांढरे कसं दिसत
तिकडे तिकडे इकडे तिकडे तिकडे त्या साईड
असं ते खाली ठेवलं का पांढरं दिसत.
तिकडे बघ.
असं बघ स्वीटी वर बघ. आता ते का बसत जा. स्वीटीला समोरचा बघायचं असतं सगळं, होय ना? थांब गाडी थांब, आलं बघून. काय गो स्वीटी
तुला
तो विचार करता काय खय जाऊ आणि खय नको. शेर गोल्डन बघा कसा चाललाय तो. तिकडे सगळीकडे पाऊस पडलाय ना, खुश झालाय तो. गाडी अजून आमची जात नाही घराजवळ, पाऊस पडल्यामुळे. का अजून फिरता बघा कसं.
चला
गेलो घराकडे गेलो. हम्म हो काय
गोडी गेली ती. हम्म
हे चल आता असं काय.
चला.
अंबी बघा आले गेट जवळ. ऊ करते ऊ. त्यांना सांगता वाटतं फिरतात. हो बघ, हो बघा. आधी तुम्ही भेटा दोघांनी. चल चल, तिला काय आनंद झालाय तो खळा बघ ब्रिजला. हळूहळू
चल. तो ते बघ. घरात आपल्या घरात घाण करतो. इकडे बघ.
आला
हा भाऊ कुठं बसतो?
आता गोल्डन बघा चाललं कोपऱ्यात
ए इकडे
गेलो. संपे गोल्डन गेलो बघ, गेलो.
गेला तिकडे पैसे पाठीमागे. इकडे इकडे इकडे.
मग त्याला हे बघ छोटा, त्याका मजा वाटते की आता म्हणतो बरं आला. गोल्डन तो बघ तिकडे आला.
तो तुला
ए गोल्डन
ए मागे मागे गोल्डन मागे म्हटलं, मागे पहिला ये मागे म्हटलं अक्कल आहे.
<laughs> फाटीस.
ए इकडे गोल्डन, इकडे गोल्डन इकडे. छे
छोटा बाबा बघता का हळूच काय तिथे बसला.
तो तिकडे गेलो. तो नाही येणार का एवढ्यात?
तो नाही ना, तो म्हणतो हो तुम तुम्ही काही ते बोलवा ते मी येत नाही.
दिलो.
गेलो तो पार्टी.
गेलो का?
हे किती पाणी सोडलं.
होता काय स्वतः.
ए
ए काय
ये ये चल ये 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 ये, धावत धावत धाव धाव धाव.
इकडे पहिला.
बघ आता पेवत इलो.
तिचे बारक्याची मजा बघ
तारवला बघा दादा ते.
आता.
या का धर धर धर, ह्या बघ होयता बघ धर. ए कुळ्या होयता बघ.
तर त्याका बघ, त्याका वेळ नाही ना. काय रे, आधी लोळायचं होता नको तो.
ए
ए गोल्डन
घरात आमका भेटलं आणि इलाज काय असंच करतस, कोणाची आठवण नाही काय नाही. ह्या असं काय चंप्याक तरी भेट, शिटल्याचो मार तरी का.
आता पाहिजे
स्वीटी नाही अजून असा काय फिरायचं
ये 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 लवकर ये.
नाही.
बाबा दादा येतो, बाबा दादा येतो.
गे
म्हणजे आम्ही पण दिसतच ना.
ए गोल्डू
चल बसा गावात, चल.
ही बाता ही आली बाय
लाईट गेली काय गं?
गेली.
लाईट गेला सगळं लाईट बंद झालं.
ए कुठे चाललास गोल्डन?
ए मागे गोल्डन. ए कसं सांगितलं ये इकडे. ए घरात ये, खायला तर खायला तर ये.
चल चल घरात चल.
मागे
चंपी बघ तुका काय सांगता.
काय ना चंप्या गो.
ए सुटी
ये
ओय काय शोधतोस?
बघ आता बरोबर हत काय कोणी नेणार ते बघत काय.
ए गोल्डन
चल आता जाऊ नको बाहेर.
ये इकडे इकडे बस इथे, बस खाली बस खाली बस बस खाली खाली बस बस खाली खाली बस बस खाली बस खाली बस.
चंप्या तू दगडे हो, काठी घेऊ काठी घेऊ.
काठी घातली बस खाली.
हा आता कसं आसन टेकलं.
मग किती किती हात घे घरी असतो तो.
शेटी तू ये, नाही तर तुका काटे घेतलंय.
ठेवतो जागा नाही तर थोडं तरी.
बा- बाहेर पाठवू नको अजिबात.
<laughs> तो ऐकणार आहे.
नंतर नाही हा, तू सांगलंस म्हणून अजिबात जायचंय नाही.
कोण काही जात नाही असं असं बघू नको माझे. बघा मुद्दा मुद्दा हे ओल बघ केलंस बसलंस तर.
नाही डोळलं तो पाण्यात बसत
पोटा खाली.
ए कुठे चाललास?
ये ये चला रे, काठी उचलतली नाही तर.
बस खाली बस.
बघ आता माका लावू नको की.
मागे.
गोल्डन तुझ्या भेटलेला.
हा शंका काठी.